अंबरनाथ नगरपरिषदेत गेल्या अनेक वर्षांपासून प्रलंबित असलेल्या वारसा हक्कांच्या कामगारांचा प्रश्न आता कायमस्वरूपी निकाली निघाला आहे. नुकताच अंबरनाथ नगरपरिषदेचे मुख्याधिकारी उमाकांत गायकवाड यांनी पागेलाड समितीच्या शिफारसींचे पालन करीत या ऐतिहासिक व धोरणात्मक निर्णयाची अंमलबजावणी केली आहे. नुकतेच एकूण चौपन्न वारसा हक्काच्या कर्मचाऱ्यांना नियुक्ती आदेश त्यांनी दिले आहेत. यामुळे अनेक कुटुंब आता सुखावली आहेत.
माझं नाव ओमकार गोसावी, मी सफाई कामगार. माझे वडील अजय शिवाजी गोसावी, त्यांच्या जागेवर मी आज लागणार आहे. खूप संघर्ष केला या कामाच्या बाबतीमध्ये आणि आठ जानेवारीला आमचा स्टे हटला, त्यामुळे आम्हाला सहा महिन्यांनी आज आमचे शिव साहेब, आपल्या उमाकांत गायकवाड साहेब अंबरनाथ, त्या त्यांनी आम्हाला आज ड्युटीवर जॉईन केलेलं आहे. त्यांचे खूप आभार व्यक्त करतो आणि जेवढे पण आमचे सहकार्य असतील त्यांचे पण खूप आभार व्यक्त करतो मी. या शहराची मला सेवा करण्याची संधी मिळेल.
अंबरनाथ विधानसभा आमदार डॉक्टर बालाजी किनीकर यांच्या उपस्थितीत उमाकांत गायकवाड यांच्या हस्ते या उमेदवारांना नियुक्ती आदेश देण्यात आले. या प्रसंगी माजी उपनगराध्यक्ष अब्दुल शेख, माजी नगराध्यक्ष सुनील चौधरी, माजी नगराध्यक्षा प्रज्ञा बनसोडे, माजी नगरसेवक सुभाष साळुंके उपस्थित होते. या प्रकरणी पाठपुरावा करणाऱ्या महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या कामगार संघटनेचे प्रमुख धनंजय गुरव यांनीही मुख्याधिकारी उमाकांत गायकवाड यांचे आभार मानले आहेत.
मी धनंजय गुरव, महाराष्ट्र नवनिर्माण महापालिका कामगार सेनेचा अंबरनाथ युनिट अध्यक्ष. आज आमची बरेच वर्षाची लढाई होती कामगारांचे वारस हक्कासंदर्भातची, ती काल लढाई आम्ही जिंकलो आहे. घरातलं प्रमुख कुटुंबातले व्यक्ती वारल्यानंतर आज त्या जागी त्यांच्या कुटुंबातल्या मुलांना कालपासून नोकरी भेटली, उद्यापासून नोकरीवर हजर करून घेणार आहेत. यासाठी मी अंबरनाथ नगरपालिकेचे मुख्याधिकारी साहेब आहेत त्यांचे सुद्धा आभार मानतो. त्याच्यासोबत त्यांची जी टीम आहे ज्यांनी कामगारांना कामगारांचे प्रश्न लवकर सोडवण्यासाठी चांगलं सहकार्य केलं, त्याचे सर्वांचे मी आभार मानतो. आणि आता ही जी नवीन मुलं जॉबला जॉईन होणार आहेत त्यांनी अंबरनाथसाठी चांगलं काम करावं. यांना महाराष्ट्र नवनिर्माण सेनेकांना सर्वांना शुभेच्छा आहेत.
लाड समितीच्या शिफारसींनुसार सफाई कामगारांच्या वारसा हक्कांच्या प्रकरणांच्या अंमलबजावणीबाबत सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभागाने चोवीस फेब्रुवारी दोन हजार तेवीसच्या शासन निर्णयात सुधारित तरतुदी केल्या होत्या. तसेच माननीय उच्च न्यायालय औरंगाबाद खंडपीठ येथील आठ जानेवारी दोन हजार पंचवीसच्या आदेशान्वये न्यायालयाने वरील शासन निर्णयाच्या अंमलबजावणीचे निर्देशही नगर परिषदेस दिले होते. त्या अनुषंगाने अंबरनाथ नगर परिषदेतील वारसा हक्काची एकूण एकशे छत्तीस प्रलंबित प्रकरणांची छाननी करून चौपन्न सफाई कामगारांना नियुक्ती आदेश देण्यात आले आहेत. तर उर्वरित उमेदवारांच्या त्रुटी पूर्तता करून लवकरच त्यांना सेवेत सामावून घेतले जाणार असल्याची माहिती मुख्याधिकारी उमाकांत गायकवाड यांनी आकाशगाथाशी बोलताना दिली.
सदर नेमणुका या काही न्यायालयीन प्रकरणामुळे वगैरे अनेक वर्षांपासून प्रलंबित होत्या. मागील काही दिवसांपूर्वीच न्यायालयाने त्याबाबत निर्देश दिलेले आहेत व राज्य शासनामार्फतही त्याबाबत आदेश प्राप्त झाले होते. त्या अनुषंगानं सर्व जे काही प्रलंबित प्रकरण होते त्यांची छाननी वगैरे करण्यात आली व जे पात्र ठरलेले आहेत अशा एकूण काल बावन्न आणि आज दोन अशा चोपन्न लोकांचे आदेश निर्गमित केलेले आहेत. उर्वरित ज्यांच्या काही त्रुटी आहेत त्याच्याबाबत सुद्धा आम्ही येत्या सोमवारी एक कॅम्प घेतोय विशेष, की त्या ठिकाणी समक्ष सगळ्या त्रुटींची कशी पूर्तता करता येईल त्या दृष्टीने त्यांना मार्गदर्शन पण करण्यात येईल आणि जागेवरच त्रुटीची पूर्तता करून लगेच आदेश निर्गमित करण्यात येतील. आणि जवळपास मोठ्या संख्येने यातून आम्हाला मनुष्यबळ उपलब्ध होत आहे आणि विशेषतः सफाई कामगार असल्यामुळे निश्चितच आम्हाला शहराच्या स्वच्छतेसाठी त्यांचा महत्त्वाचा सहभाग असेल आणि अंबरनाथ शहर स्वच्छ सुंदर करण्यासाठी सर्व ही नवीन पिढी निश्चितच जास्त काम करतील.